नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, आजचा जो व्हिडिओ बनवतो आहे हा चिखली आणि कुदळवाडीमधल्या कारवाईबाबतचा बनवतो आहे. आणि माहीत नाही बऱ्याच जणांना हा व्हिडिओ आवडेल नाही आवडेल, पण आपली एक भूमिका स्पष्ट करणं गरजेचं, एक पर्यावरण प्रेमी म्हणून हा व्हिडिओ बनवतो आहे. बरेच लोक माझे जुने व्हिडिओ पोस्ट करतात आहेत, पण हा त्या संदर्भातला देखील एक व्हिडिओ आहे. एक आठवडापेक्षाही जास्तचा काळ झालेला आहे ही कारवाई होऊन, पण ह्या कारवाईला 2-3 ॲस्पेक्ट्स आहेत. पहिली गोष्ट म्हणजे अधिकृत आणि अनधिकृत, ठीक आहे. तसं बघायला गेलं तर पिंपरी चिंचवड जर अधिकृत अनधिकृतमध्ये जर डिवाईड केलं तर 40 ते 50% भाग हा अनधिकृत बांधकामांनी व्यासला गेलेला आहे. त्यामुळं त्याच्यावरती मी जास्त भाष्य करणार नाही, ठीक आहे. तो प्रशासनाचा भाग आहे, ठीक आहे. अनधिकृत आणि अधिकृतला कसं हँडल करायचं आहे. ह्याच्यामध्ये जो दुसरा भाग आहे तो म्हणजे पर्यावरणाच्या दृष्टीनं तिथे जी कारवाई झाली ती मोस्टली म्हणजे कुदळवाडीमध्ये देखील 3 भागामध्ये मी डिवाईड करतो कुदळवाडीला. एक आहे ते स्क्रॅप शॉप्सचा भाग आहे, दुसरा भाग आहे तो म्हणजे लघुउद्योगांचा आहे, आणि तिसरा म्हणजे इतर सगळे हॉटेल इंडस्ट्री असतील, जिम्स असतील, इतर बांधकामं असतील त्याच्याबाबत. ह्याच्यातले जे 2 ॲस्पेक्ट्स आहेत त्याच्याबद्दल मी 100% बोलणार आहे. चिखली कुदळवाडीमध्ये स्क्रॅप शॉप्स होते का? होते, 100% होते. त्याच्याने प्रदूषण होत होतं का? तर होत होतं. पण ज्या प्रकारची कारवाई झाली ती कारवाईचं स्वरूप योग्य आहे का? तर मी म्हणेन की बिलकुल देखील हे स्वरूप योग्य नव्हतं. त्याचं अनेक कारणं आहेत की आत्ता काय झालं आहे की रोगी मेला आहे, 100% रोगी मेला आहे, पण रोग गेला आहे का? तर गेलेला नाही आहे. आपण समस्या खरंच तिथं जी होती ती समस्या सोडवली का पर्यावरणाची? तर 100% नाही. मी तुम्हाला याची 2-3 उदाहरणं सांगेन की नेमकं काय आहे. जी स्क्रॅप इंडस्ट्री असते, पिंपरी चिंचवडीची ओळख जी उद्योगनगरी म्हणून आहे, तर ह्या उद्योगनगरीचा हे स्क्रॅप इंडस्ट्री किंवा हे स्क्रॅप शॉप्स एक अविभाज्य घटक आहे. कारण जशा पद्धतीनं आपण घरामध्ये आपण कचरा निर्माण करतो आणि तो आपण कचरा डेपोमध्ये देतो, त्याच पद्धतीनं जे उद्योजक असतात किंवा जी इंडस्ट्री असते, ठीक आहे, ज्याची आपली उद्योजक नगरी म्हणून ओळख आहे, ते जेव्हा काम करत असतात त्या कामामधनं स्क्रॅप निघत असतं, ठीक आहे. त्यामुळं स्क्रॅप इंडस्ट्री उद्योजक नगरीला जोडून असणं हे खूप स्वाभाविक आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला स्क्रॅप इंडस्ट्रीची गरज आहे का किंवा स्क्रॅप इंडस्ट्रीचं महत्त्व काय आहे? तर पर्यावरणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण ह्याच्यामध्ये एक नवीन टर्म्स आज आपण सांगतोय आणि ते म्हणजे सर्क्युलर इकॉनॉमी. जसं कचरा डेपोमध्ये देखील आपण जो कचरा देतो त्याचं वेस्ट टू वेल्थ कन्वर्ट होतं, त्याच पद्धतीनं जी काही स्क्रॅप इंडस्ट्री आहे ही सर्क्युलर इकॉनॉमीचा एक भाग आहे. थोडक्यात जी काही रॉ मटेरियल्स लागत असतात आपल्याला किंवा जो इतरांचा स्क्रॅप असतो ते कुणासाठी तर एक रॉ मटेरियल म्हणून वापरलं जातं. आणि एखादी गोष्ट ही रिसर्क्युलर, आपण ज्या एन्व्हायरमेंटमध्ये म्हणतो रिड्यूस रिसायकल, हे रिसायकल त्याच्यातलं आहे. आणि एखाद्याचं स्क्रॅप हे दुसऱ्या लोकांसाठी हे रॉ मटेरियल होऊ शकतं. आणि एखाद्या गोष्ट तयार करताना एखादी नवीन गोष्ट विकत घेण्यापेक्षा त्याला जे कार्बन फुटप्रिंट्स असतात त्याच्यापेक्षा जर एखादी जुनी किंवा इतरांचं स्क्रॅप म्हणून जर आपण रॉ मटेरियल यूज केलं तर पर्यावरणाला कार्बन फुटप्रिंटच्या दृष्टीनं खूप चांगला याच्यामध्ये इम्पॉर्टन्स आहे. हा एक खूप मोठा ॲस्पेक्ट्स आहे. त्यामुळे पण मग तिथं नेमकं चुकीचं काय झालं, आपण आपल्या अनेक व्हिडिओजमध्ये तिथे जे प्रदूषणाचे विषय सगळे मांडत होतो किंवा तिथे कारवाईची जी मागणी करत होतो, कारवाई म्हणजे तोडफोड नसते, पहिली गोष्ट समजून घेतली पाहिजे. कारवाई इन the sense त्यांना जे काही महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डचे नियम आहेत, जे काही पालिकेचे नियम आहेत ह्याच्यामध्ये आणणं. मला एक सांगा, जर आपण आपल्या घरातला कचरा जर कचरा डेपोना देणं किंवा कचरा डेपो देखील हा प्रदूषण करतो. आत्ता देखील जो इस्रोने रिपोर्ट केला त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवडचा जो कचरा डेपो आहे हा मिथेनचा हॉटस्पॉट आहे. आणि तुम्ही जर कचरा डेपोच्या आजूबाजूची जर ग्राउंड वॉटर लेवल्स जर चेक केल्या तर ह्या हायली पोल्युटेड बिकूड लिचिड. मग आपण जर हा कचरा डेपो बंद केला तर आपल्याला चालणार आहे का? त्याच पद्धतीनं आपले हे जे स्क्रॅप शॉप्स आहेत हे असे डायरेक्टली बंद केल्यानंतर ना ह्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट हा आपल्या इंडस्ट्रीवरती आहे. आणि रॉ मटेरियल आता लोकांना वेस्टमधलं रॉ मटेरियल मिळालं नसल्यामुळे आता लोक नवीन मटेरियलकडे जाईल, ज्याच्याकडनं त्याची कार्बन फुटप्रिंट आणि ते सगळं वाढत जाईल. त्यामुळे ह्याच्यामध्ये रेग्युलेशन्स येणं गरजेचं होतं. ह्याच्यामध्ये हे जो अनऑर्गनाइज सेक्टर होता, ठीक आहे, तिथून हलवला पाहिजे होता, चला तो रेसिडेन्शियल झोन आहे तो हलवूया, पण जी काही MIDCची जागा आहे, जी काही आजूबाजूची जागा आहे, तिथं यांना सिस्टमॅटिक ह्याच्यामध्ये आयुक्तांच्या भाषणामध्ये किंवा बोलण्यामध्ये मला 2-3 गोष्टी ज्या आल्या त्याच्यावर देखील बोलणार आहे. ते म्हणजे फायर ऑडिट्स. तुम्ही त्यांना नवीन जागा द्यायला पाहिजे होती किंवा त्यांची पर्याय व्यवस्था करायला पाहिजे, कारण ते इंडस्ट्रीचा एक भाग आहेत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये जे काय आपले लेबर कमिशनर आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये 1 लाखाच्या आसपास जर तिथं कर्मचाऱ्यांनी, हे माझं जेव्हा शेखर सिंग सरांबरोबर बोलणं झालं तेव्हा त्यांच्याबरोबर देखील हे बोलणं झालं होतं की 1 लाखाच्या आसपास त्यांनी 70,000ची फिगर सांगितली होती. लेबर कमिशनर काय करत होते हे एवढं सगळं 20 वर्ष 25-30 वर्ष हे सगळं चालू आहे, ठीक आहे. त्यानंतर महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डला ह्या गोष्टी माहीत नव्हत्या का? 100% माहीत होत्या. पिंपरी चिंचवड अतिक्रमण विभागाला ह्याच्याबद्दलची माहिती होती का? 100% माहीत होती. विषय इथे असा आहे की तुम्ही तिथून सगळी पाडापाडी केल्यामुळं पर्यावरणाचा विषय संपणार आहे का? मी काल देखील किंवा गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा 2-3 वेळा तिथे जाऊन आलो. 2-3 गोष्टी पर्यावरणाच्या दृष्टीने तिथं सांगण्यात आलं होतं की पहिली गोष्ट की इंद्रायणी नदीचं प्रदूषण ह्या इथल्या सगळ्या इंडस्ट्रीमुळे होते. साफ चूक होत असेल तरी ते खूप कमी प्रमाणात होतं. काल देखील आठवडाभराच्या कारवाईनंतरनं तिथं आजूबाजू सगळं पाडल्यानंतरनं देखील अनट्रीटेड सिवेज हे इंद्रायणी नदीमध्ये जाते, ठीक आहे. त्यामुळे इंद्रायणी प्रदूषणाला फक्त कुदळवाडी चिखलीतले सगळे इंडस्ट्री जबाबदार होते ते 100% नाही. पिंपरी चिंचवड महानगरपालिका ह्याला सगळ्यात मोठी जबाबदारी आहे. कालचे माझे व्हिडिओ फेसबुकवरती तुम्ही बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी अधिकृत अनधिकृतची गोष्ट चालली आहे म्हणून सांगतो. आपण त्याबाबतचं कम्युनिकेशन्स हे प्रशासनाला केलेलं देखील आहे.
तिथं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने बांधलेला एक 3 MLDचा STP plant असं त्याच्यावर लिहिलेलं आहे. तो STP plant पण तो नाल्यावरती, तो सुद्धा अनधिकृत आमच्या दृष्टीनं आहे. त्याच्याबाबत आपण NGTला प्रश्न विचारला की बाबा हे अधिकृत आहे का अनधिकृत सांगा. काल आपण शेखर सिंग सरांना देखील त्याबाबतचं व्हॉट्सअपवरती कम्युनिकेशन केलं, त्यांनी मेसेज रीड केला पण त्याच्यावरती त्यांनी काय उत्तर दिलं नाही. त्यामुळे इंद्रायणी नदीच्या प्रदूषणाला कुदळवाडी चिखली कारणीभूत आहे का 100%? तर बिलकुल नाही. पण इतर पवना तिथे कुदळवाडी नाही, मुठा किंवा मुळा तिथे कुदळवाडी नाही, ते देखील नद्या फेसळतात, तिथे देखील प्रदूषण आहे. त्यामुळं त्या भागाला दोष देणं हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, हवेच्या प्रदूषणाच्या बाबत 100% तिथून जे काही स्क्रॅप जाळण्याचे प्रकार किंवा हे सगळे चालू होते हे अत्यंत चुकीचे होते. याला जोडून मला अजून एक सांगायची गोष्ट की एअर क्वालिटी इंडेक्स हा फक्त चिखली कुदळवाडीतला खराब होता का? बिलकुल नाही. आळंदीसारखं ठिकाण आहे, भोसरीसारखं ठिकाण आहे, MIDCमध्ये आम्ही शेजारी राहतो. खूप मोठ्या प्रमाणामध्ये industrial hazardous waste, non hazardous waste जाळलं जातं, हा एक प्रकार आहे. त्यामुळे फक्त हवेचं प्रदूषण तिथंच चालू होतं 100% नाही. बरं, मगाशी त्याला जोडून एक गोष्ट सांगत होतो की चिखली कुदळवाडीमध्ये जे स्क्रॅप जाळण्याचे प्रकार होते हे का होत होते? कारण जी काय आजूबाजूला ऑथराईज किंवा लीगल इंडस्ट्री आहे त्यांचा जो स्क्रॅप निघतो, ठीक आहे. मला ह्या निमित्तानं एक प्रश्न विचारायचा आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला किंवा आयुक्तांना, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डला, त्यानंतरनं MIDCला, की तुम्ही एवढी मोठी इंडस्ट्री भोसरी MIDC किंवा पिंपरी चिंचवडचं नावच औद्योगिक शहर म्हणून आहे, एवढी मोठी इंडस्ट्री झाल्यानंतर इथून माहिती का आपल्याला हजार्डियस आणि नॉन हजार्डियस वेस्ट हा निघणार आहे, तुम्ही त्याच्या प्रोसेसिंगसाठी किंवा एक सायंटिफिक डिस्पोज ऑफ करण्यासाठी तुम्ही काय यंत्रणा उभी केली आहे? त्यामुळे हे स्वतःचं फेल्युअर झाकण्यासाठी ह्या लोकांवरती कारवाई केली, चला आपण त्याचं स्वागत करूया किंवा त्यात ठीक आहे तुम्ही कारवाई केली. उद्या जो ह्या इंडस्ट्रीमधनं सगळा जो waste, industrial waste, hazardous waste, non hazardous waste निघणार आहे, त्याचं होणार काय? तुम्ही तिथली व्यवस्था तोडली, हे सगळं वेस्ट जाणार आहे कुठून? बरं, आत्ताही तुम्ही जर त्या ठिकाणी गेलात तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की हे सगळे लोक सामान शिफ्ट करतात आहेत. म्हणजे तुम्ही एका जागची समस्या उचलून तुम्ही दुसऱ्या ठिकाणी टाकली आहे. मला नदीच्या पलीकडे काल जाळपोळ झालेली दिसली, म्हणजे तो फक्त एरिया झाला. आपण जी कारवाईची मागणी किंवा आपण जी आत्तापर्यंतची प्रशासनाबरोबर जे काही कम्युनिकेशन्स आणि जेव्हा काही चर्चा केल्या त्याच्यामध्ये हीच गोष्ट आहे की पिंपरी चिंचवड शहराची ओळख हे एक औद्योगिक शहर म्हणून आहे, पहिली गोष्ट. त्यामुळे इथे जे काही इंडस्ट्रीयल वेस्ट निघणार आहे त्याला प्रोसेस करणारे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं गरजेचं आहे. ठीक आहे, जे काही केमिकल्स निघतात, जे काही सॉलिड वेस्ट निघतं इंडस्ट्रीचं, जे काही हजार्डियस वेस्ट निघतं त्याचं. आत्ता सध्याला माझ्या माहितीप्रमाणे तर ही फॅसिलिटी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये किंवा MIDCच्या हद्दीमध्ये नाही, ती आहे रांजणगावला. मग मला एक सांगा, हे राज्याचे मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, MIDC असेल, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, जे सगळे ह्यांच्याकडनं टॅक्स घेतात आहेत, ह्यांची ही जबाबदारी नाही आहे का? हे वेस्ट ठीक आहे, म्हणजे जसा कचरा डेपो कुणालाही आपल्या घराच्या आजूबाजूला नको असतो, त्याचप्रमाणे कुणाला हे स्क्रॅप शॉपसुद्धा जवळ नाहीत. पण तुम्ही कचरा डेपो, कचरा आपण करणारच आहोत, पण माझ्या घराशेजारी कचरा डेपो नाही. आत्ता देखील किवळेला देखील ह्या कचरा डेपोच्या बाबत चालू, कुणालाही मी कचरा कमी करायचा बंद करणार नाही, पण माझ्या घराशेजारी कचरा डेपो नको. त्याच पद्धतीनं मला शहराची ओळख किंवा इंडस्ट्री, मला जॉब पाहिजे, मला इंडस्ट्री आहे, पण आम्हाला हे आमच्या शेजारी नको. मला एक गोष्ट हीच कळत नाही की ह्या समस्यांकडे तोडफोड करून आणि लोकांना विस्थापित करून काही होणार आहे का? ह्याच्यातनं जो वेस्ट निघतोय, अनेक स्क्रॅप वेंडर्स आहेत जे या मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीजकडनं स्क्रॅप उचलत होते आणि त्याची विल्हेवाट लावत होते. ह्या निमित्तानं मला प्रशासनाला देखील तोच प्रश्न विचारायचा आहे की आपण रोगी मारला, तिथला रोगी मारला, रोग संपलाय का? तर 100% नाही. त्यामुळं कुठेतरी याबाबत एक धोरण येणं गरजेचं आहे. मी म्हणतो थोडंसं आउट ऑफ the box विचार करूया ना. ज्या पद्धतीनं IT parks असतात त्याप्रमाणे स्क्रॅप पार्क्स का नाही तयार करत? बघा, एखादी गोष्ट करताना, एखादी इंडस्ट्री करताना जसे एन्व्हायरमेंट क्लिअरन्स असतात, सेफ्टी ऑडिट्स असू दे, Maharashtra pollution control board, central pollution control board, ह्याची जे काय नियमावली असेल ते नियमावली टाकून ही खूप मोठी इंडस्ट्री आहे, लक्षात घ्या. सर्क्युलर इकॉनॉमीमध्ये स्क्रॅपला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपलं जे ट्रायंगल असतं ना, रिसायकल, रिड्यूस, त्यातलं हे रिसायकल जे आहे, ठीक आहे, हे रिसायकल अत्यंत महत्त्वाचं आहे. हे रॉ मटेरियल्स तुम्ही एखादी गोष्ट नवीन घेण्यापेक्षा हे खूप महत्त्वाचं. मी परत एकदा सांगतो, आम्ही देखील, म्हणजे मी पर्यावरणामध्ये काम करतो, झाडांना पाणी देण्यासाठी आम्हाला जे वॉटर टँक्स लागले 1000 लिटरची, आम्ही ह्या चिखली कुदळवाडी भागामधनंच आणले. आम्ही नवीन घ्यायला गेलो असतो तर आम्हाला पैसे जास्त लागले असते आणि प्लस नवीन गोष्ट निर्माण करायसाठी आम्ही तेवढंच पर्यावरणाचं कार्बन फुटप्रिंट वाढवून नुकसान केलं असतं. त्यामुळे स्क्रॅप इंडस्ट्री ही उद्योजक नगरीची एक अविभाज्य घटक आहे, परत एकदा सांगतो. त्यामुळं ह्याच्याकडे वेगळ्या दृष्टीनं बघितलं पाहिजे. ठीक आहे, आता त्यात अधिकृत अनधिकृत, जसं मी सांगितलं की पिंपरी चिंचवडमध्ये 2.5 ते 3 लाख घरं ही अनधिकृत ही अधिकृत करायचं चाललंय, ठीक आहे, किंवा ते शास्तीकरमध्ये माफ केला, ठीक आहे, किंवा पोल्युशनचा भाग जर बघितला तर आत्ता देखील इंद्रायणी, पवना आणि मुळा नदीमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये सिवेज सोडलं चाललंय, ठीक आहे, त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं जात नाही. आणि अनधिकृत अधिकृतचाच भाग बघायचं झालं तर ब्लू लाईनमध्ये पर्यावरणाला नुकसान पोहोचवणारे अनेक सारे कन्स्ट्रक्शन्स आणि प्लॉटिंगचे सगळं ह्या पट्ट्यामध्ये झालेलं आहे, त्याच्यावरती कुठेतरी कारवाई होणं गरजेचं आहे. ठीक आहे, जर तुम्ही त्या बाब घेताच आहे तर ह्या बाबीकडे पण लक्ष द्या. पण स्क्रॅप इंडस्ट्री ही आपल्या इंडस्ट्रीचा इम्पॉर्टंट भाग आहे, त्याच्याकडे बघणं.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा. कोणीतरी याच्यावर बोलणं गरजेचं होतं, त्यामुळं हे परत एकदा व्हिडिओच्या शेवटी जाता जाता सांगतो की जे लोक पोल्युशन्स करत होते त्यांच्यावरती कारवाई होणं अत्यंत गरजेचं होतं. ठीक आहे, पण कारवाईचं स्वरूप हे वेगळं असू शकलं असतं. ह्याच्या आधी देखील चिखली कुदळवाडीमध्ये कारवाई झाली, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डकडनं झालेली आहे. ठीक आहे, आणि ती वेगळ्या पद्धतीची होती, स्वागतार्ह होती. त्यांना तुम्ही रेग्युलेशन्स लावू शकता, तुम्ही त्यांना दंड आकारू शकता. जसं आत्ता वीज पाणी त्यांची खंडित केली तसं करू शकत होता. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे कारवायाचे आपल्याला बडगा उगारता आला असता, पण ते न करता सगळं पाडून टाकलंय. आता हे पाडल्यानंतरनं त्याचे जे रिव्हर्स इम्पॅक्ट आहेत ते कुठेतरी येत्या महिना दोन महिन्यामध्ये आपल्याला बघायला मिळतील. आणि ते असं असणार आहे की जी काही इंडस्ट्री आहे, इंडस्ट्रीचं हे एक सप्लाय चेनचं किंवा एक डाऊन चेनचं एक भाग आहे, ह्याचा इम्पॅक्ट 100% इंडस्ट्रीवरती पडेल. तिथे जे काही स्मॉल स्केल इंडस्ट्रीज होत्या ज्या मोठ्या कंपन्यांना स्पेअर पार्ट सप्लाय करतात त्याच्यावरती कुठेतरी हे केलं पाहिजे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये अनएम्प्लॉयमेंट तर झालेलंच आहे, पण एक बकाल पण तिथे आलं आहे. एक मला म्हणजे चेष्टेचा भाग असेल कदाचित, मला असंही हे केलं की बाबा चिखली कुदळवाडी आता पिंपळे सौदागरसारखं होणार आहे. झालं तर त्याचं स्वागतच असेल, पण पर्यावरणाच्या दृष्टीनं स्क्रॅप इंडस्ट्री, सर्क्युलर इकॉनॉमी ही खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, परत सांगतो, लोकांना इन्फ्रास्ट्रक्चर दिलं नसल्यामुळं तिथे जाळपोळ सुरू आहे. जर पिंपरी चिंचवड महानगरपालिका, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड आणि MIDCने जर त्यांचं कर्तव्य पूर्ण केलं असतं, त्यांनी जर इथं इन्फ्रास्ट्रक्चर उभा केलं असतं, तर असे illegal scrap vendors, scrap shops तयार झाले नसते. हे सगळं इंडस्ट्रीयल वेस्ट हे एका ठिकाणी येऊन व्यवस्थित त्याच्यावरती कारवाई प्रक्रिया होऊन ते झालं असतं. हा माझ्या साईडनं एक पर्यावरण प्रेमी म्हणून हा व्हिडिओ काही जणांना आवडेल, नाही आवडेल, प्रत्येकाचं स्वागत आहे. आपण आपलं काम करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.